गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 पळतोय आणि 3 मध्ये सुद्धा सुंदर अशी काटा किरण लढत पाहायला मिळतोय. कोण शेवटच्या क्षणाला फायनल साठी पात्र ठरतोय. अतिशय सुंदर. मागा एक एक काही काळ गाजवला होता आणि परत तोच काळ गाजवण्यासाठी याही मैदानात फायनल साठी सज्ज.
2 मध्ये सुंदर गाडी पाहिले. सिरसोडीकरांची रायफल पळाली, त्याबद्दल या ठिकाणी हरी उपळकर गाडगे सिरसोडी यांच्याकडून बाळक्या ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आले, बबलू चाचाला 500 बक्षीस आले, बाळूला 500 रुपये बक्षीस आले आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आले.
सेमी फायनल 3चा निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई तुझ्यावर प्रसन्न अंकुर अंकिता रणजित निंबाळकर समाजसेवक संतोष टोरकर ठाणे विटा बुलढाणा या गाडीचा 1 नंबर विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला इट्टलनाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा सोमारावर तळपकर याचा या ठिकाणी बाबा पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण समाजसेवक संतोष तुरकर ठाणे विटावा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुचकर याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हरने.